Kolhapur जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेसच्या जिव्हारी लागलेला विषय म्हणजे करवीर विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे नेते दिवंगत आमदार PN Patil यांनी अकाली एक्झिट घेतली आणि हा मतदारसंघ चर्चेत आलाय. आता देखील हा मतदारसंघ जिल्हाभरात चर्चेत आहे. मात्र आता या चर्चेचं निमित्त ठरलंय ते महायुतीचे उमेदवार माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या गटात होत असलेल्या इनकमिंगचं. करवीरमध्ये PN Patil यांच्यानंतरची फळी भक्कम काम करत असेल असं म्हणत असतानाच चंद्रदीप नरकेंनी मात्र अनेक कार्यकर्त्यांना आपल्या हाताशी घेत करवीरचा गड चढाई करण्यासाठीची यंत्रणा अगदी भक्कम करून टाकली आहे. यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना विकास कामांचं आश्वासन दिलं असलं तरी त्यांच्याकडे होत असलेले इनकमिंग हे आता करवीरमध्येच चांगला चर्चेचा विषय ठरला आहे. माजी आमदार चंद्रदीप नरके हे सध्या पदावरती नसले तरी मतदारांच्या सुखदुःखात सामील होणं यांसारखे नित्यक्रम प्रसंगी विचारपूस करत आता मतदारसंघात कनेक्ट राहण्याची हातोटी त्यांनी सोडलेली नाहीये. यातच आता गेल्या काही दिवसांपासून नरके गटात होत असलेल्या गटप्रवेशांची चर्चा आता लक्षवेधी ठरू लागली आहे, ज्याच्यात यशवंत सहकारी बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक एकनाथ पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. तसेच पन्हाळा तालुक्यातील मरळी, कळंबे तर्फ कळे, शिंगणापूर, भामटे, पनोरे येथील नागरिकांनी हजारो संख्येने केलेला प्रवेश देखील नरके गटाला आता बूस्ट ठरू शकणार आहे. त्याचबरोबर सडोली खालसा, शिरोली, परितेसारख्या आमदार PN Patil यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या गावांमध्ये सुद्धा मोठे मोठे गट आता चंद्रदीप नरके यांच्यासोबत एकत्र येण्याचा निर्णय घेऊ लागलेत. हे खरं तर आता काँग्रेस गटासाठी धोक्याची घंटा ठरलेली आहे. दुसऱ्या बाजूला दिवंगत आमदारांच्या अकाली एक्झिटमुळे राहुल पाटील यांना सहानुभूती मिळेल, पण राजकारणातील विरोधी गटाच्या तुलनेत विधानसभा लढवण्याचा त्यांचा तोकड्या अनुभवामुळे त्यांना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. अर्थातच सतेज पाटील यांच्यासारख्या अनुभवी मार्गदर्शक राहुल पाटील यांच्या पारड्यात आहे. मात्र एक सतेज पाटील जिल्ह्याचं राजकारण पाहत असताना करवीरमध्ये खास राहुल पाटील यांच्यासाठी कितपत लक्ष घालू शकतील हा संशोधनाचा विषय आहे. आता असं असताना सुद्धा महायुती काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात शिरून आपली बाजू भक्कम करत आहेत आणि महाविकास आघाडी पुरस्कृत काँग्रेसनं मात्र आपल्या कार्यकर्त्यांमध्ये संपर्क दौऱ्याच्या निमित्ताने गुंतून असल्याचं आजच्या घडीला चित्र आहे. आणि विरोधक मात्र त्यांच्या बालेकिल्ल्यात शिरून एक एक बुरुज सर करत आहेत, त्याचं काय? आणि याचाच परिपाक म्हणून आता प्रथमदर्शनी बॅकफुटला असल्याचं वाटत असतानाच महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरकेंची हवा आता वेग धरू लागलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.